नामदेव महाराज पुरस्कार या ठिकाणी माझ्यासारख्या काही त्याबद्दल मी संत नामदेव महाराज संस्थान त्यांचे सर्व वंशज संत परंपरा या सगळ्यांचं मनापासून आभारी आहे मी मनापासून मनोभावे त्यांची सेवा करण्याची संधी किंबहुना प्रेरणा ऊर्जा मला या पुरस्कारामुळे प्राप्त झालेली आहे खऱ्या अर्थाने यापूर्वी संत तुकाराम महाराज पुरस्कार मिळाला होता आज संत नामदेव महाराज पुरस्कार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देण्याचं मोठं औदार्य आणि या ठिकाणी संत नामदेव महाराज संस्थांनी त्यांच्या सर्व परंपरा वंशाने केले मी त्यांचा पुन्हा एकदा आभारी आहे खरं म्हणजे समाधी हा कार्यक्रम सुरू आहे सोळे सुरू आहे आणि म्हणून प्रत्यक्ष पांडुरंग देखील या जागेवर येऊन गेले संत नामदेव महाराज संत धनाबाई संत ज्ञानेश्वर खऱ्या अर्थाने अनेक संतांचं वास्तव्य या ठिकाणी खरं म्हणजे हे जा हे स्थान एक वारकऱ्यांचं चालतं बोलतं विद्यापीठ आहे असं म्हटलं तर वावगं था ठरणार नाही आणि अशा ठिकाणावर माझा त्यांनी सत्कार केलेला आहे माझी जबाबदारी आणखी वाढलेली आहे आयुष्यभर या वारकरी म्हण महा वारकरी समाजा समाजाची संतांची संत परंपरेची सेवा करण्याचं भाग्य मला मिळालेलं आहे मी नेहमी सांगतो राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही उघर असतं आणि काही करतो म्हणून हा महाराष्ट्र संतांच्या आशीर्वादाने पुढे जातोय त्याचा विकास असताने काल देखील मुख्यमंत्री महोदय देखील इकडे येऊन गेले आणि म्हणून आमचं जे काही सरकार आहे महायुतीचं ते सर्व सामान्य लोकांच्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल घडवण्यासाठी या ठिकाणी वारकरी महामंडळाचं पण मी बोललो मागा त्याच्यामध्ये जे जे काही आहे राहिलेलं हे सर्व पूर्ण करतो विनायक म्हणतायत उदय सामंत आपली जागा घ्यायचा प्रयत्न करतायत रोज कुठल्या तर मंत्री अडचणीत येतोय सरकार अडचणीत येतो मी सांगतो आज बघा आज चांगला दिवस आहे खरंय की राजकारणाला परिस्थिती तुमच्याकडे लक्ष आपल्याला नवीन मुख्यमंत्र्यांनी काही सोय आपल्याला एकच सांगतो आम्ही टीम म्हणून काम करतोय देवेंद्रजी मी काय अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करतो आहे पदवर खाली होतात पण आमचा अजेंडा काय आहे सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणं हा आमचा अजेंडा आहे राज्याचा विकास करणं आमचा अजेंडा आहे त्या त्यामुळे या ठिकाणी प्रत्येकजण काम करतो आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो हो की आमचा अजेंडा खुर्ची नाही आमचा अजेंडा ज्याने आम्हाला खुर्चीत बसवलं आहे त्यांचे प्रश्न सोडवणं त्यांचे प्रश्न शोधणं